नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे आम्रखंड. तर इथं खाली कढई ठेवली, त्याच्यावरती चाळं आणि इथं मी हा सफेद रुमाल टाकलेला आहे. तर ह्याच्यावरती सुरुवातीला आपण चक्का बनवून घेणार आहोत आधी. तर हे दही आहे, हे दही याच्यावरती टाकून घेते मी. आता सगळं दही मी याच्यात काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्या चारी कोपरा अशा उचलून घेतल्या, ते बघा असं पाणी निथळून जाते. याला आता गाठ मारते. आणि असंच आता हे चाळणीमध्ये नितळायला ठेवते. खरं तर ह्याला टांगूनच ठेवायचं, पण आता मला टांगून ठेवायसाठी नाही व्यवस्थित जागा, तर मी ह्याला असंच ठेवते. असं सुद्धा ह्याचं पाणी नितळतंय. हे बघा, ह्याचं पाणी निथळलेलं आहे. आता हे मी काढून घेते एका बाउलमध्ये. हे बघा, आता हे मी बाउलमध्ये चक्का सगळा काढून घेतला. आता ह्याला फेटून घेते. आता ह्याच्यामध्ये ही मी पिट्टी साखर करून घेतलेली आहे अर्धी वाटी, तर ती थोडी टाकून घेते आणि ही मिक्स करून घेते. हे बघा, आता साखर चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये हे मी आंब्याचा रस काढून घेतलेला आहे, छोट्या खिसणीचं खिसून घेतला, तो टाकून घेते. आणि आता हे पण मिक्स करून घेते. हे बघा, छानपैकी फेटून घेतलं आहे मी. आता मी ह्याच्यात कलर नाही टाकणार, ओरिजिनलच असं ठेवणार आहे. तर ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेते, हे बदामाचे काप. आता हे मिक्स करून घेते. साखरेमध्ये बारीक केलेली आहे वेलची पावडर. त्याला चांगलं असं फेटून घेतलं आहे मी. आणि हे थोडंसं केशर. अशा प्रकारे आपला आम्रखंड तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.